मराठा समाज तालुका अध्यक्ष, भाजप एकनिष्ठ कार्यकर्ता. आज चंदगडमध्ये येऊ घातलेली नगरपंचायतचं निवडणूक लागलेली आहे. विरोधी गटातून सुद्धा आता गेले पाच वर्षे या ठिकाणी काही केले नाही, पण आता मात्र आपण अनेक विजन या ठिकाणी ते लागू करत आहे, त्या सांगत आहे. मंत्री देवाभाऊ या ठिकाणी चंदगड तालुक्यामध्ये येत आहेत आणि चंदगडसाठी काहीतरी आपण द्यावं हा एकमेव उद्देश या ठिकाणी ठेवून या ठिकाणी येत आहे. आणि म्हणून ह्याच्यानंतर प-, आता नगरपंचायत लागलेल्या आहेत, नगरपालिका लागलेल्या आहेत, यानंतर जिल्हा परिषद पंचायत समित्या देखील लागत आहे. तेव्हा सर्व उमेदवारांना ताकद देण्यासाठी इथं एकंदरीत आपण जावं आणि प्रत्येकाला ताकद द्यावी, आशीर्वाद द्यावा, हा एकमेव उद्देश ठेवून या ठिकाणी ते येत आहे. या आमदारांनी असतील की चंदगडचा विकास म्हणजे गटर, रस्ते ह्याच्या पलीकडे या ठिकाणी विकास काय केलेला नाही, पण भाऊनी मात्र आल्या आल्या एकंदरीत चंदगडचा जो प्रमुख विषय आहे, पाण्याचा विषय असेल, गटर, अंडरग्राऊंड गटर असतील, लाईटचा अंडरग्राऊंड या ठिकाणी लाय-, लाईट असेल, असे अनेक या प्रश्न जे भाऊंच्या डोळ्यासमोर होते ते प्रश्न या ठिकाणी भाऊंनी आज मार्गी लावलेले आहेत. आणि गड किल्ले आपल्या तालुक्यामध्ये आपण शिवाजी मा-, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकंदरीत आपण ज्या जय जयकार करतो, पण शिवाजी महाराजांचे गड किल्ले आपण फक्त जाऊन तिथे येतो, पण शिवाजी इथं शिवाजीराव पाटलांनी, आमदार साहेबांनी मात्र या गड किल्ल्यासाठी सुद्धा भरघोस निधी या ठिकाणी लावायचा ठरवलेला आहे. आणि हे पर्यटन स्थळ चंदगड हे तालुका पर्यटन स्थळ व्हावं आणि जेणेकरून तिन्ही राज्यातून कर्नाटक, महाराष्ट्र आणि, अ, एकंदरीत, अ, गोवा या तिन्ही राज्यातून लोक या ठिकाणी चंदगडकडे यावेत, हा एकमेव उद्देश या ठिकाणी ठेवून इथल्या लोकांची, त्या लोकांच्या हाताला काम मिळावं हाच शिवाजीराव पाटलांचा या ठिकाणी उद्देश आहे. अशा पद्धतीनं तेव्हा आज आमचे सतरा उमेदवार आणि नगराध्यक्ष म्हणून एक सुनील सुभाष कानेकर हे उभे राहिले आहेत. यांचं चिन्ह म्हणजे पंधरा लोकांचं एकंदरीत चिन्ह आहे, न-, नगरसेवकांचं ते कमळ आहे आणि दोन आपले जे ज्यांनी साथ दिली आम्हाला शिवसेनेची त्यांचं चिन्ह जे आहे ते धनुष्यबाण आहे आणि नगराध्यक्ष चिन्ह आहे ते कमळ आहे. समोरील बटन दाबून या खऱ्या अर्थाने भरघोस मताने भाजपला या ठिकाणी विजयी करावं आणि भाजपकडून या ठिकाणी चंदगडचा मोठ्या पद्धतीने विकास करून घ्यावा. आम्ही सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहोत आणि मराठा समाज जी जी काही कामं असतील ती ती कामं किंवा मराठा समाजासाठी एकंदरीत सर्व, अ, जे अन्न जे चंदगडला जे काही आणायचं असेल त्यासाठी शिवाजीराव पाटील साहेब नक्कीच आमच्या पाठीशी राहतील एवढं बोलतो आणि थांबतो. जय.